सकाळी खूप घाई असते आणि बऱ्याच वेळ पूर्वतयारीसुद्धा नसते, तर टिफिनला काय द्यायचं हा मोठा प्रश्न असतो. तर आज आपण कुकरमध्ये झटपट होणारी शिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. नमस्कार, मी रोहिणी तुमचे स्वागत करते रोहिणी होम किचनमध्ये. तर चला सुरुवात करूया. इथे मी अडीचशे ग्रॅम शिमला मिरची घेतली आहे. त्याला छान स्वच्छ धुवून मधोमध काप करून घेतलेले आहेत. त्यातल्या सगळ्या बिया मी काप काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे भाजी तिखट होणार नाही. बिया तुम्हीसुद्धा काढून घ्या, नाहीतर खूप भाजी तिखट होईल. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही बिया राहू दिल्यात तरी चालेल. इथे आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, दोन लहान साईजचे कांदे कापून घेतले, टमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. इथे पाच ते सहा चमचे मी शेंगदाण्याचं कूट घेतले, लाल तिखट, गरम मसाला, धनेजिरे पावडर आणि किचन किंग मसाला वापरणार आहोत. कुकरमध्ये तेल गरम घेऊन ते छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये राई, जिरे आणि बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडा मऊ झाला की त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत त्यालाही परतून घेणार आहोत आणि याचा कच्चेपणा गेल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकून आपण पुन्हा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो पुन्हा छान मऊ झाल्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचे कूट आणि जे सर्व मसाले आपण घेतले ते टाकून घ्यायचे आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झाल्यानंतर खाली मसाला जळायला नको म्हणून थोडंसं पाणी घातलं आहे. मसाला दोन मिनटं परतून घेतल्यानंतर यामध्ये कापलेली आपण शिमला मिरची घालणार आहोत आणि हा मसाला शिमला मिरचीला पूर्ण लागेपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. एकदा छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे पुन्हा एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकणार आहोत. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम पूर्ण लो करायची आणि दोन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. वाफ पूर्ण निघाल्यानंतर तुम्ही पाहू शकतात भाजीचा रंग किती सुंदर आलेला आहे आणि किती छान आपली शिमला मिरची देखील शिजलेली आहे. या भाजीची ग्रेव्हीसुद्धा अप्रतिम लागते, खाण्यासाठी उत्तम ही भाजी आहे. टिफिनला तुम्ही घेऊन जाऊ शकतात. पोळी, भाकरी, भात कशाबरोबर ही भाजी खाऊ शकतात, सगळ्यांना आवडणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता त्याची ग्रेव्हीसुद्धा अगदी घट्ट झालेली आहे, खूप पातळ अशी नाही आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच अशा नवीन नवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. भेटूया असाच एका छान टिफिन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.